नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. वाढदिवसाचा अनावश्यक खर्चास फाटा देत जिल्हा परिषद शाळेस क्रीडांगण तयार करून देऊन गावापुढे वेगळा आदर्श ठेवला. सांगोला तालुक्यातील वाडेगाव इथं उद्योगपती संजय दिघे यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चास फाटा देत गावातील जिल्हा परिषद शाळेस खेळासाठी क्रीडांगण तयार करून गावापुढे एक वेगळा आदर्श ठेवला. याबाबत टी व्ही सेवन न्यूजशी बोलताना युवराज दिघे म्हणाले,
आमचे थोरले बंधू संजय कुमार दिघे यांच्या मुलीचा वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून मुलांकरिता खेळण्यासाठी शाळेचे ग्राउंड दुरुस्त करून देत आहे.
तसेच वाडेगावचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते doctor Dhananjay Pawar T V seven न्यूजशी बोलताना म्हणाले,
सन्माननीय संजय कुमार दिघे यांच्या मुलीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी खर्चाला फाटा देऊन अनावश्यक खर्च टाळून वाडेगावमध्ये जिल्हा परिषद शाळेचं जे मैदान आहे ते दुरुस्त करून देण्यासाठी म्हणून त्यांनी भरीव असा निधी दिलेला आहे. त्याची कामाची सुरुवात आज या ठिकाणी होते, कारण भविष्यकाळामध्ये मुलांना सुदृढ बालक निर्माण करण्यासाठी म्हणून खेळाचे मैदान असणं गरजेचं आहे आणि भविष्याचं नियोजन बघून त्यांनी आपल्या मुलीच्या वाढदिवसाला अनावश्यक खर्च टाळून या ठिकाणी शाळेचं मैदान दुरुस्त करून देत आहेत. ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. वास्तविक पाहिले तर आमचा एक संकल्प आहे की माझा गाव माझा स्वाभिमान या अनुषंगानं आज गावामध्ये ज्या काही सुधारणा होत आहेत त्या लोकसहभागातून होत आहेत आणि त्याची सुरुवात आज आमचे सहकारी संजय कुमार दिघे यांनी आज केलेली आहे.
या प्रसंगी वाडेगावचे पहिले लोकनियुक्त सरपंच नंदकुमार दिघे, युवराज दिघे, सुनील दिघे, डॉक्टर धनंजय पवार, अशोक शिनगारे, प्राध्यापक संभाजी गेजगे, मेजर तानाजी आयवळे, दादा आयवळे, मौला मुलानी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक अर्जुन दिघे सर, ग्रामविस्तार अधिकारी डी एस पुकळे यांच्यासह वाडेगावमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shubham Aivale, T V seven news, Wadegaon.